नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकत असाल, मी आज जनावरांपाशी आलेलो आहे. तर मी इथले तुम्हाला सर्व काही दावतो, इथलं वातावरण ही फिरून सगळं काही दावतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, खूप भारी वाटेल तुम्हाला. कसा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय माझ्या मागचा परिसर, किती इथं हवा चालू आहे तुम्ही बघू शकत असाल. माझ्या पुढल्या साईडला तुम्हाला पाहायला मिळेल नदी आहे. भावांनो, ही बघू शकता माझ्या पाठीमागे नदी आहे, किती मोठी नदी आहे, कृष्णा नदी आहे आपली. आणि आपली जनावरं बांधलेली आहे ती. तर आपले थोडं कॉलेजला आता सुट्टी असल्यामुळे घरातली म्हणते जरा काय तर काम कर, तर आलो होतो आपलं म्हटलं जनावरांनी वैरण ही टाकून यावं. तर आलोय आता वैरण टाकूया. आणि तुम्ही बघू शकताय माझ्या मागला परिसर, किती हवा इकडं. आमच्या गावातली सगळ्यात भारी लोकेशन ही आहे. इथं गावा जरी आला तांबे गावात तर इथं येऊन व्हिजिट देऊन जावा, खूप छान आहे इथं. पाहून हे बघू शकताय माझ्या पाठीमागे जनावर आहेत बघा, इथे एक आहे, इकडे दोन आहे ते, हे बघा. होय होय. तर मित्रांनो, आपलं कुत्रं बघू शकताय, त्याचं नाव आहे टमू. टमू असं आहे बघा, शेपूट आले ते. हा. सरळ अंगावर येते, सरळ जवळ गेलं का नवीन कुठली माणूस आला का गेलंच बघा अंगावर. कुठलं भूत शिरते याच्या अंगात कुणाष्ट है ना. होय होय डॉन, हे बघा, हे बघा, तोंड बघा, तोंड बघा, हे मारते काय मला आता ते म्हशीला आमच्या. हो म्हशो शान बाळ, मारायचं नाही, शानी की नाही तू. हा कसं. तर भावांनो, आता यासनी वैरण टाकूया आपण. हे जास्त वेळ अशी थांबणार नाही कारण आरडाय चालू करतील आता. त्यासनी लवकरात लवकर जेवण दिलं पाहिजे, खायला घातलं पाहिजे, नाहीतर परत मी त्यांच्या जवळ गेल्यावर मला पायाखाली घेऊन तुडी होतील. त्यामुळे त्यासनी जरा लवकरात लवकर मी जेवण वाढतो, वाढत नाही, चारा टाकतो. तर पहिल्या भावांनो, आपण यांचं शान ही काढून घेऊया, त्याच्यानंतर वैरण टाकू, कारण परत शान ही घाण ही करणार, त्यातच मिक्स करणार, त्यापेक्षा लवकरात लवकर शान काढून घेऊया आणि परत मग वैरण टाकूया त्यासनी.
शानी झाली मस्त. हिला ऊस टाकलेला आहे आपण आता. तर आता आपण म्हशीला टाकूया ऊस. मध्ये मोडतो ऊस आहे का म्हणत काय? थांब देतो. ते आपला ऋग्वेद भाऊ पुढे बसलेला आहे, चला त्याची जरा गाठ घेऊन येऊ. ऋग्वेद निवांत बसलाय.
होय.
कॉलेज?
कॉलेजला येईल का शाळेला आहे?
सॉरी सॉरी, मी विसरलो होतो तू कॉलेजला नाही शाळेला आहेस. पेपर का आहेत?
पेपर 29.
29 आले पेपर, महिन्यावर राहिला. अभ्यास <laughs> मला नाही वाटत अभ्यास करतात पण करत जा बाबा.
अभ्यास तुला काय वाटतंय?
काय पास झालं तर काय एवढा विषय येत नाही.
पास होतोय सोड.
करा हसू नको. चांगलं कॉलेज पाहिजे असलं तर केला पाहिजे, नाही मग काय आहे की आपला आझाद. <laughs> मग काय आझाद आहेच की, आझादला तुम्ही मोकळं जायचं, आझादच होतायचा.
घरात अभ्यासाला लावणार होती इकडं.
ऋग्वेद तुला काम बिम काय नसेल हा? मोकळाच.
हा, काम काय नसेल.
काय काम आहे सांग? बापू बघत असतील राणा बिनातलं, तो असा मोकळा.
मोकळा.
<laughs> जरा स्वतःच्या आत्म्याला विचार, आत्मा बी खोटं बोलल, हे कच्चा नुसतंच आहे.
आता खरं बोल.
<laughs>
आता मला माहित आहे मी केवढं काम करतो.
तू नाही आत्मा थकत असेल तुझा,
आता मग तर करतो काम.
पण तू काय थकत नाही, असा येऊन मोकळा बसतीस.
काय?
बरे चले रुपया जातो बाबा.
चालतं.
हे चला रे. तर कसं आहे मित्रांनो, आता आपण यासनी वैरण टाकली, आता वय आपलं काम झाले, आता चला घरला जाऊया. तर मित्र गाठ पडलेले त्यांच्या संग बी जरा थोडा गप्पा मारल्या. मित्र काय दहावीला आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका आणि कमेंट बी करत राहा चांगली चांगली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.